बघा, आपण इथं एक दिव्य जागृत समाधी पशी आलेला आहे. इथं पुजारी आहेत, ह्या समाधीची ती माहिती बी सांगतील आपल्याला. वाल्मिक ऋषी रामायणाच्या काळातली ही समाधी आहे. महाराज, थोडी ह्याची समाधीची थोडी माहिती सांगा.
होय, सांगतो. वाल्मिक ऋषी हे एक माणूस मारला की एक खडा रांजण टाकत होती.
हो.
अशी त्यांनी सात रांजण भरली. नंतर नारद मुनी आले. नारदांनी त्यांनी विचारलं, हे कशासाठी करतो? मला दोन मुलं आणि बायको याच्या उदरनिर्वाहासाठी करत असतो. ठीक आहे, तुला आता फाशीचा हुकूम आहे, मी नेण्यासाठी आलेलो आहे. शेवटची वेळ म्हणून तू बायका पोराला जाऊन विचारून ये. म्हणून नारद इकडे निघाले. नारदाला त्यांनी तिथे एक झाड होतं, त्या झाडाला बांधलं. बायका पोराकडे आलं. पोरांनी सांगितलं, बाबा पैसे भरपूर आणून देताय, पण कुठून आणून देता आम्हाला माहीत नाही. विषय संपला. बायकोला सांग बायकोनी सांगितलं, रोज पिशव्या भरून आणताय, चांगलं चांगलं पोरांना करून घालती, तुम्हाला करून घालती, पण तुम्ही या पायरीच्या खाली उतरल्यावर तुमच्या मागे येते का? तर नाही. मग तुम्ही काय केले ते तुमची तुम्हाला माहिती आहे, आता परत माझ्याकडे येऊ नका. असं म्हटल्यानंतर त्याला पश्चाताप झाला आणि मग तो नारदाकडे गेला. नारदाच्या पायावर डोकं आपटायला लागला. नारद म्हणले, डोकं आपटून पाप फिटणार नाही, त्यासाठी नामस्मरण करावं लागलं.
हो.
मग नामस्मरण म्हणलं चालेल, ऐका ऐकतो म्हणलं मी, तुम्ही सांगा. मग त्यांनी राम रामनाम म्हणायला सांगितलं. म्हणलं माझा धंदा रोजचा माणसं मारायचा आहे, रामनाम मला येऊ शकणार नाही. मग म्हणजे मराम मराम म्हणून चालेल. मग ती मराम मराम करून त्याला या ठिकाणी इथं बसवलं आणि इथं बारा वर्षे त्यांनी तपश्चर्या केली. बारा वर्षे नारद मुनी आली, मोठं वारू वाढलं होतं. नारदांनी तिनं वारू फोडलं. फोडलं तर नारद आले, नारदांनी ते वारू फोडलं. फोडलं तर तो नारदाकडे बघायला सुद्धा तयार नाही, इतका त्या नामात एकाग्र आणि तल्लीन झालता.
हो.
आलं लक्षात. आणि मग नारदाने त्याच्या डोक्यावर हात ठेवला. हात ठेवल्याबरोबर त्याला आत्मज्ञान प्राप्त झालं. कुठला नारदाच्या पायावर त्याने डोकं ठेवलं. नारदाने विचारलं, आत्तापर्यंत काय केलं? म्हणला रामनाम जपलं, कारण आत्मज्ञान प्राप्त झालं त्याला. आणि मग आता काय करू? तर वाल्या कोळ्यांनी त्यांना विचारलं, म्हणजे ज्या नावाचा जप केला त्या नावाचा तू एक ग्रंथ लिही. मग त्याने रामायण नावाचा ग्रंथ नैमिषारण्यात जाऊन लिहिला. कितीतरी हजार वर्षांनी रामाला जन्म घ्यावा लागला. आणि जसं रामायण लिहिलं तसं शेवटपर्यंत रामाला वागावं लागलं. राम हा एक वचनी, एक बाणी आणि एक पत्नी, एक वाल्मिक ऋषीने त्याला लिहून ठेवतं त्या रामायणात, असं तो वागायचो, त्याप्रमाणे तो शेवटपर्यंत वागला, म्हणून त्याला पुरुषोत्तम राम म्हणतात. आणि रामाचं नाव केव्हा कळतं आपल्याला? तर ज्यावर चौघाच्या खांद्यावर आपण घेतलं की राम नाम सत्य आहे, तेव्हाच आपण त्याला उचलतो, दुसऱ्याचं नाव घेता येत नाही. म्हणून हे रामनाम हे सगळ्यात सत्य आहे. रामनामाने जर दगडी तरली तर आपण तरणार नाही का? पण आपण नामस्मरण करत नाही. एक हात जोडून सांगतो, राम राम म्हटल्याशिवाय काय उपयोग नाही. हे मंदिर वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. वाल्हे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. महर्षी वाल्मिकी संजीवन समाधी वाल्हे.
बघा, इथली समाधीसाठी भेटण्यासाठी मी एक दहा वर्षापासून येणार होतो, पण काही कारणानं येणं झालं नाही. इथं वाल्मिक ऋषीने बारा वर्षे तपश्चर्या करून ही जागा एक पावन धरती आहे, म्हणून मी इथं आज आलेलो आहे. आणि एक सर्वांसाठी एक माहिती राहावी म्हणून मी हे चॅनलवर एक व्हिडिओ करतो आहे. सर्वांनी प्रत्येक आपल्या हिंदू धर्मातल्याने प्रत्येकाने व्हिडिओ बघून आपल्या मोहरी प्रचार करावा ह्या व्हिडिओचा, हीच विनंती. संजीवनी समाधीचा बघा हे असा एक तुम्हाला दृश्य दाखवतो बाहेरचं बी. बघा, आपा दर्शन घेतात. आपा आणि मी आलेला आहेत भेटायला.
घ्या.
आपा दर्शन घेतात समाधीचं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे राम.
अशी जी एक प्रदक्षिणा मारायची आपल्याला समाधीला.
हा, मार मार
बघा,
मारा. जय श्रीराम, जय श्रीराम.
आपल्याला बऱ्याच वर्षानंतर या समाधी सोहळ्याचे दर्शन झालेलं, इतका असा आनंद झालेला आहे, ते भरपूर आनंद झाला आहे. इकडे बघा, अशा दोन मूर्ती आहेत.
महर्षी नारद त्यांचे गुरु आणि ते वाल्या कोळी म्हणजे कुऱ्हाडीने माणसं मारणारे,
नार नार हा इकडे ही वाल्या कोळी जी माणसं मारायची झाली. आणि इथं ही ही त्यांची समाधी.
ही त्यांची समाधी.
इथं बारा वर्षे तप केलेले त्यांनी. आता ही तुम्हाला बाहेरचा पत्ता दाखवतो, बाहेरचा नजारा समाधीच्या बाहेर. आता ही समाधीला आपण मधून बाहेर आला.
फोटो घ्या, सर्व फोटो घ्या.
हो का, ही सर्व ही समाधी वाल्या कोल्हेची आहे. ही पुरंदर तालुक्यात येते.
वाल्या कोळी कसा बनला, वानर सुद्धा आलाय त्यांच्यापाशी पुन्हा माणूस मारून मारून बघितलं
हां हां बघा, इथं आता परत तुम्हाला सर्व एक एक फोटो दाखवतो. हे वाल्या कोल्ह्याचा वाल्मिक कसं झालं ते इथून.
आता या फोटोपासून खाली जावा.
हा
हां हां
हा, या हा त्या फोटोपासून खाली जावा.
असं
हो का, हे इथं बघा,
हे दाखवा, या खाली जावा. पाच फोटो त्यांची.
इथं बघा, हे असे ही सुरुवातीला असं कुऱ्हाडीनं माणसं मारायचा वाल्या कोल्हे आणि वाल्याचा वाल्मिक ऋषी झाले.
कुऱ्हाडीने माणसं मारणार.
हे
शेवटला ह्या फोटो कशी या ऋषी कशी
इथं महर्षी नारदावर त्यांनी कुऱ्हाड उगारली.
हा
इथं बघा, अशी कुऱ्हाड उगारली होती त्यांनी मारण्यासाठी. आणि त्यांनी सांगितलं पुन्हा किंवा असं असं पाप केलेलं कोण फेडणार आहे. हे परत घरी आला, घरी विचारला बायको लेकराला, ह्याचा पापाचा वाली कोण आहे.
खालचं अक्षर आले पाहिजे.
येते तर येते
ठीक आले. हां हा, येते, आले आले. हां, आता इथं तपश्चर्या केली, वारूळ वाढलं.
इथं इथं बघा, तपश्चर्या केली, वारूळ वाळलं होतं. बारा वर्षानंतर नारद आले इथं आणि त्यांची त्या वारुळातून सुटका केली. बघा, इथं वारूळ दाखवलेले बघ बघा इथं. आणि पलीकडे असे पुन्हा ग्रंथ, इथं परत रामायण लिहिलेलं आहे तिने.
इथं इथं पुन्हा रामायण लिहिलं.
जसं
जय श्रीरामा मायबापा भगवंता.
बघा सर्व ही अशी इथल्या हे राम जन्म, राम जन्म होमातून रामजन्माचे बघा हे रामजन्म झालेला हे आनंदी रामजन्म झाल्यानंतरचा.
ते रामजन्म, ते रामजन्म झाला.
परत इकडं रामाचं काय काय दिलेले आहेत बघा.
रामाचा विवाह,
रामाचा विवाह जे धनुष्य धनुष्यबाण मोडल्यानंतरचा लग्नाचा फोटो.
धनुष्यबाण मोडलं, सीतेने हार घातला त्याला.
हां, इथं बघा हे
इथंही
अयोध्या राजा.
कैकनी दोन वर मागितले होते, ते दोन वर सांगितलं, एका वाराने राम वनवासात जावा आणि एका वाराने भरताला राज्याभिषेक करावा.
हा हो, राज्याभिषेक व्हावा.
असं म्हटल्याबरोबर दशरथ राजा चक्कर येऊन पडला. ते समोरचं दृश्य.
हां, समोरचे हे दृश्य आहे.
इथं भर राम वनवासात गेलो, भरताला वाईट वाटलं आणि मग तो चित्रकूट पर्वतावर गेला.
हो,
तिथं रामाची भेटी झाली. तर रामाला म्हटलं, तुम्ही या रामाने सांगितलं या माझ्या पादुका तू घेऊन जा, पण मी काय येणार नाही. ती भेट भरत भेट चित्रकूट पर्वत.
भरत भेट चित्रकूट पर्वत.
इथं रावणाने सीतेला उचलून चालवली.
हो, गरुड गरु
हो, हे पक्षी ते गरुडाने त्याची सुटका केली, वर गरुड दाखवलाय.
गरुड दाखवलेला आहे.
इथे वनवासात गेल्यावर शबरीची बोरं, शबरीने बोरं आणली, ती रामाला दिली.
शबरीची बोरं. हा बघा इथं अशोका वाटेतला सीन.
इथेही अशोकवनामध्ये सीतेला रावणाने नेऊन ठेवली. त्यावेळेस ती मंथरा तिथे दाशी ती या संरक्षणाला होती आणि मारुतरायाला पाठवलं होतं. मारुतरायावर झाडावर गेला आणि त्यांनी अंगठी टाकली. अंगठी पाहिल्यावर सीतेने ओळखलं की हा माझ्या रामाचा दूत आहे.
हो
कृषी माणसं मारणारा
हो, मूळचा वाल्मिक ऋषी असा माणसं मारणारा.
महर्षी नारद मुनी भेटल्यानंतर वाल्मिक ऋषी असे झाले, आपल्याला कोण भेटलं त्याच्यावर आपल्या जीवनाचं अवलंबून आहे, किंवा आपण कुणाची संगत केली त्याच्यावर अवलंबून आहे.
हो
या इकडे तसं नका घेऊ.
हो
हे लंकेला जाताना राम मारुतरायांनी बांधलेला सेतुबंधन, राम राम या नावाने त्यांनी सेतुबंधन केलं. इथं वनवासात गेल्यावर लवा अंकुशाचा जन्म झाल्यावर त्यांनी रामाने एक अश्वमेघ नावाचा केल्यानंतर एक घोडा सोडला होता, त्या लवा अंकुशाने तो अडवून धरला. ते दृश्य आहे समोर. नंतर लोकांनी तिच्यावर आक्षेप घेतला, तेव्हा तिने अग्निपरीक्षा केली, मी चोख आहे.
हां,
तेव्हा ती अग्नीत यज्ञात उभी राहिलेली सीता. त्याकडे वाल्मिकांनी सांगितल्याप्रमाणे राम सीता लक्ष्मण सर्व मिळून ते अयोध्यात गेले आणि इथं राम राज्याला बसवलं. हे समोरचं दृश्य.
बघा इथं एक वाल्मिक ऋषीचा एक भक्त ती समाधी परत इथं एक पुजारी होते त्याची झालेली आहे. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला राम राम.